नमस्कार, मी यश चव्हाण, राहणार रातेट. खरं तर हा सातारा जिल्हा म्हणजे यशवंत विचारांचा जिल्हा. या जिल्ह्याने महाराष्ट्राला अनेक नेतृत्व दिले. महाराष्ट्र राज्याचा पहिला मुख्यमंत्री देखील याच जिल्ह्याने स्वर्गीय यशवंतराव चव्हाणांच्या रूपाने दिला. आज आमच्या भागामध्ये सन्माननीय उदयदादा कबुले यांच्या मार्फत अनेक विकास कामं झाली. अंतर्गत कॉन्क्रिटीकरण रस्ते असतील, शाळांसाठी मदत असतील, तसेच दादांनी वैयक्तिक कामातून देखील मदत नेहमीच आम्हाला केलेली आहे. आज पुन्हा एकदा मांढरदेव रस्त्याचा प्रश्न असेल किंवा चौदा गावांचा पाणी प्रश्न असेल, असं वारंवार आम्हाला सांगितलं जातं आणि वारंवार आम्हाला यावरती भरकटून इलेक्शन आली की ह्या मुद्दा राबवला जातो. परंतु ह्या कामासाठी सुद्धा सन्माननीय उदयदादांनी असतील किंवा स्थानिक आमदार असतील मकरंद पाटील यांच्या माध्यमातून अनेक वेळा पाठपुरावा करून या चौदा गावांचा पाणी प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तसेच आमच्या गावच्या उमेदवार सौ शारदाताई जीवनदास जाधव यांनी देखील डीपीडीसीच्या माध्यमातून अनेक विकास कामं केली. खरं तर आमच्या गावातल्या या ताईंनी अगदी कोल्हापूर जिल्ह्यापर्यंत स्वतःचं नाव लौकिक केलं. डोंगरी विकास खात्यातून अनेक वेळा आमच्याकडे निधी टाकले, कोट्यवधींची कामं पाठपुरावे करून वैयक्तिकरित्या करण्याचा प्रयत्न केला. मी सर्वांना हीच विनंती करतो की ही लढाई ही खरं तर स्त्री शक्ती विरोधात स्त्री शक्तीची आहे आणि आमच्या गावातील उमेदवार सौ शारदाताई जीवनदास जाधव ह्या स्वतःच्या कामातून घेऊन स्वतःच्या कारकिर्दीतून अनेकरित्या आमच्या इथे या भागामध्ये वैयक्तिक फेमस आहेत. आणि मी सगळ्यांना माझ्या या ग्रामीण भागातील लोकांना तसेच सर्वच आमच्या गणातील लोकांना मी विनंती करतो की येत्या निवडणुकीमध्ये ह्या ताईंना आपण राष्ट्रवादी चिन्हाला मतदान देऊन अधिक अधिक मताने दादा आणि ताई या दोघांना निवडून देऊ, एवढीच मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमचं मत घड्याळाला.